आपण हे दृश्य पाहताय, सोलापूर विमानतळावरून पार्थिव शरीर जे आहे ते रथामध्ये निघालेलं आहे, मार्गस्थ झालेलं आहे. एअरपोर्टवरती पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते उभे असल्या कारणाने या ठिकाणी थोडा वेळ एक पाच मिनिटांपर्यंत पार्थिव शरीराचं दर्शन घेण्यासाठी ही गाडी, हे रथ जे आहे ते उभे असणार आहे. त्यानंतर विडी घरकुल येथे हे पार्थिव शरीराचं वाहन जे आहे ते मार्गस्थ होणार आहे. आपण पाहताय सोलापुरातील होटगी रोड विमानतळ येथील हे थेट दृश्य. महेश अण्णा कोठे यांचं पार्थिव शरीर घेऊन आता हे रथ निघालेल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे.